घरात पिंपळाचे झाड उगवलं तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, वेळीच सावध व्हा, नाहीतर घर तुटायला वेळ लागणार नाही. आज आपण वास्तुशास्त्रात घरात पिंपळाचं झाड उगवलं तर आपण काय करायचं याबद्दल काही वास्तू टिप्स पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, आपले रोजचे जीवन जगताना अनेक गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते. केवळ तुमचे वागणे तुमच्या प्रगतीच्या आड येते असे नाही, तर कधीकधी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे देखील योग्य फळ मिळत नाही. तेव्हा ती चूक तुमची नसते, तर ती तुमच्या वास्तूत असलेल्या दोषांचाही परिणाम असू शकते आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागते. आता हेच पाहना, पिंपळाचे झाड कुठेही उगवते. घराच्या भिंतीत, छतावर हे झाड उगवते. त्या झाडाचे काय करावे हे अनेकदा लोकांना माहीत नसतं. तर आम्ही तुम्हाला आज याबद्दलच काही माहिती सांगणार आहोत. पिंपळाचे झाड घरात वाढणे अशुभ असते. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड अतिशय पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि भगवान शिव राहतात असे म्हणतात. शास्त्रात या झाडाबाबत अनेक नियम सांगण्यात आले आहेत. अशा परिस्थितीत आज आपण वास्तुशास्त्रात कोणते नियम आहेत हे आज आपण पाहूया. वास्तविक पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते, कारण सर्व देवी देवता पिंपळाच्या झाडावर वास करतात असे शास्त्रात म्हटले आहे. पण घरात पिंपळाचे झाड असणे मात्र ते वास्तुशास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. पिंपळाचे झाड घरात वाढणे फारच अशुभ आहे. त्यामुळे पिंपळाचे झाड घरात वाढू देऊ नये आणि वाढले तर ते उपटून टाकावे. साधारणपणे आपण सर्वांनी पाहिलेच असेल की घराच्या छतावर किंवा भिंतीच्या आधारावर अनेक वेळा पिंपळाचे झाड उगवते. मग या परिस्थितीत आपण काय करायचे हे लोकांना समजत नाही. जर तुमच्या घरात पिंपळाचे झाड पुन्हा पुन्हा उगवत असेल तर आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यावरच आपण आता उपाय सांगणार आहोत. जर तुमच्या घरात पिंपळाचे झाड उगवले तर करा या गोष्टी. तुमच्या घरात पिंपळाचे झाड उगवले असेल तर ते थोडे मोठे होऊ द्या आणि त्यानंतर ते मातीसह खणून दुसऱ्या ठिकाणी मोकळ्या मैदानात जाऊन ते लावावे. घरामध्ये पिंपळाचे झाड असल्यामुळे घरातील सदस्यांची प्रगती होत नाही आणि त्यांच्या उपस्थितीमुळे रोज नवीन समस्या निर्माण होतात, नवीन अडचणींना तोंड द्यावे लागते. पिंपळाचे झाड तोडू नये, कारण ते करणे देखील शास्त्रामध्ये अशुभ मानले गेले आहे. विशेष परिस्थितीत एखादी वस्तू कापण्याची गरज भासल्यास त्या झाडाची पूजा केल्यानंतर ती फक्त रविवारीच झाडे कापावी, इतर कोणत्याही दिवशी झाडे कापू नयेत असा वास्तुशास्त्रात उल्लेख आहे. जर तुमच्या घरात पिंपळाचे झाड वारंवार उगवत असेल तर त्या पिंपळाच्या झाडाची 45 दिवस पूजा करावी आणि त्याला कच्चे दूध अर्पण करावे. त्यानंतर 45 दिवसांनी पिंपळाचे रोप त्याच्या मुळासह इतर ठिकाणी नेऊन लावावे. असे केल्याने वास्तुदोष होणार नाहीत आणि आपल्यावर कोणतेही संकट देखील ओढवणार नाहीत. आपण पाहिले आहे की आपण पुराणापासून पिंपळाच्या झाडाची, वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आपण त्याला खूप पवित्र मानतो. पण हेच झाड जर आपल्या घरात उगवले तर त्याचे परिणाम देखील अशुभ मानले गेले आहेत. बरेच समस्या आपल्याला निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आज इथे सांगितलेले जे वास्तू टिप्स आहेत त्याप्रमाणे आपण पिंपळाच्या झाडाची योग्यरित्या विल्हेवाट लावली तर सर्व अडचणी दूर होतील. चला तर मग तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.